सिल्वर बेल्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शास्त्रज्ञ पद्मश्री शरद काळे यांनी भेट दिली. त्या भेटीमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना फार मोलाचे मार्गदर्शन केले आहे. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित शाळेच्या संचालिका श्रीमती लक्षिता शर्मा, शाळेच्या प्राचार्य श्रीमती दीप्ती काचा तसेच भारद्वाज सर हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही गीतेच्या पंधराव्या अध्यायापासून झाली. त्यामध्ये विद्यार्थ्यांचा उत्साह दिसून येत होता. त्यानंतर लगेचच भारद्वाज यांनी पद्मश्री डॉक्टर शरद काळे यांची ओळख करून दिली. काळे यांनी भगवद्गीतेमध्ये जे मंत्र असतात ते केवळ पाठांतर न करता त्यामध्ये असणारा अर्थही समजून घ्यावा असे सांगितले. पुढे आपल्या श्वासाचे महत्व सांगताना ते म्हणाले की आपण दिवसभरात एकवीसशे वेळा श्वास घेतो. हे ऐकून सर्वांनाच नवल वाटले. तर सोबत त्यांनी विद्यार्थ्यांना एकाग्रतेचे मंत्रही एक सुंदर उदाहरणाद्वारे पटवून दिले. त्यांनी आपल्या जीवनातील काही अनुभव सांगून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. तसेच आजच्या काळात विज्ञानाची असणारी महत्वही सांगितले व स्वच्छतेच्या संदर्भात आपली भूमिका सांगितली. सगळ्यात महत्वाचे म्हणजे कचऱ्याच्या बादलीचे नाव त्यांनी निसर्ग लक्ष्मी असे ठेवले आहे व ते त्यांच्या घरातील कचऱ्याची व्यवस्था कशा प्रकारे लावतात हे देखील खूप सुंदररित्या सांगून विद्यार्थ्यांना विचार प्रवृत्त केले. आम्हीच आमचे बंधू, आम्हीच आमचे शत्रू व आला क्षण गेला असे म्हणत त्यांनी पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे हा मंत्र दिला. पुढे म्हणाले की रविवार हा वार सुट्टीचा व आरामाचा नसून या दिवसाचा वेळ आपण गेल्या सहा दिवसाचे स्वविश्लेषण केले पाहिजे. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना पडलेल्या प्रश्नाचे निराकरण ही केले. मार्गदर्शनाचा शेवट त्यांनी केलेला स्वप्रयोग सांगून विद्यार्थ्यांची विचारप्रणाली जागृत होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. दरम्यान या प्रसंगी शाळेच्या प्राचार्य तसेच पद्मश्री डॉक्टर शरद काळे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
आणि यस्तं वेद स वेदवित्. माझी गीतेची ओळख करून दिली होती आमच्या नरेंद्र सरांनी पाचवीत असताना, in fifth standard. When I entered the school, he was waiting at the gate for the students. And then he, I when my turn came, he asked my name.
Padmashri Shri doctor Sharad Kale यांना इन्व्हाइट केलं होतं, जेणेकरून ते मुलांना प्रॉपर गायडन्स करू शकणार आणि त्यांनी अध्यात्म आणि विज्ञान याचा मध्ये काय संबंध आहे त्याच्या बाबतीत खूप छान त्यांनी मुलांना शिकवलं आणि त्यांनी मुलांना गाईड केलं, त्यांनी मुलांना ॲप्रिशिएट केलं, मुलांना त्यांनी प्रोत्साहन दिला की त्यांनी क्वेश्चन विचारावा आणि पूर्ण दोन तास त्यांनी खूप छान असं विज्ञानाबाबत त्यांनी गायडन्स दिलं. एक विद्यार्थिनी जिचं नाव ईश्वरी वडदकर आहे त्याच्याकडनं त्यांनी रिकॅप्च्युलेशन करून घेतलं, ज्याच्यामध्ये त्या मुलींनी पूर्ण कॉन्सन्ट्रेशन पॉवरनी पूर्ण मुद्दे जे काही होते ते त्यांनी लिहून घेतले आणि शेवटी त्यांनी जे काही मुद्दे सरांनी सांगितले होते ते सगळे कव्हर केले आणि त्यांनी मग ते रिप्रेझेंट केले आणि सरांना ते खूप आवडलं. तर सिल्वर बेल्स इंग्लिश मीडियम जे स्कूल आहे ते फक्त मुलांना एज्युकेशन बाबतीत नाही, पण त्यांना बाकीच्या गोष्टी, समाजामध्ये कसं राहावं, समाजामध्ये आयडियल कोणाला मानावं, म्हणजे आपण सर जसं सरांनी सांगितलं की आपण टी व्ही ॲक्टर्स वगैरे त्यांना आपण आयडियल धरतो, पण त्यांना न धरता आपल्याला एखादा चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे आपले गुरुजी आहे किंवा सायंटिस्ट आहे, जे आपले हेल्पर्स आहे, त्यांना आपण आपलं रोल मॉडेल ठेवावं, त्यांना आपण आपलं आयडियल ठेवावं असं त्यांनी सांगितलं. सिल्वर बेल्स इंग्लिश मीडियम स्कूलचे ॲडमिशनसुद्धा ओपन झालेले आहे, तर ज्या कोणालाही ॲडमिशन घ्यायचं असेल ते सोमवार ते शुक्रवारपर्यंत आठ ते दोनच्या दरम्यान येऊ शकतात आणि शनिवारी जे आहे ते सकाळी आठ ते बाराच्या दरम्यान येऊ शकतात. मेन म्हटल्यावर मी डॉक्टर शरद काळेजींचा खूप खूप आभार मानते आणि त्याचबरोबर भार अश्विनी भारद्वाज सर जे बेजन देसाई फाउंडेशनचे डायरेक्टर आहे त्यांचेसुद्धा खूप खूप आभार की त्यांनी आपल्या शाळेत आणि आमच्या मुलांना खूप छान संधी उपलब्ध करून दिली.
To have Mister Sharad Kale, Padma Shri awardee, in our school. On behalf of Bharadwaj sir, we are thankful to him. He, he arranged a seminar in our school for the children, and I'm greatly honored to have Bharadwaj sir as a, uh, the chief guest of today's program. And I greatly thank uh, him. He has given so much uh, knowledge to our students, and I think that his uh, knowledge, his path, we can, our children will follow his uh, path of knowledge. And we are grateful for to all the students and all the teachers who supported in this uh, meeting, in this seminar. And, and uh, we also, this year we have had an annual function in Gaikwad Sabhagraha, which was a great success. We have also started with the help of Bharadwaj sir. We have already, he belongs to the Bejan the family um, foundation. He, with the help of Bejan the family, uh, Bejan Desai family, we have st- started our vocational training courses also, which is helping students in the daily day-to-day life. We have started our uh, computer repairing course, electrical, mechanical, and side by side all the uh, tailoring also, workshop is also being held. So which is Great help to the students in learning all the vocational courses which we have uh, started this year. And I think so with the help of uh, Bejan Desai Foundation, uh, integral uh, teacher, uh, teachers courses also in which the teachers are uh, supported with uh, all the knowledge of teach how to uh, teach the children teach the children in a um, uh, new technology, new way. So thank you everybody to have this, um, and this was a great uh, day, and I think so we more and more programs can be conducted further in the school. Thank you so much.
आज हम लोग क्या कर रहे हैं, अपने कूड़े को कहाँ डाल रहे हैं, कैसे डाल रहे हैं, वो तो पूरा विषय आज वो लेंगे अपने साथ में। लेकिन आपको भी उतना ही ज़्यादा, जिसको कहते हैं ना कि ओपन रह के आप किसी भी भाषा में प्रश्न पूछ सकते हो। जैसे आज पूरी एंकरिंग इंग्लिश में हुई, लेकिन मैं हिंदी में बात कर रहा हूँ। काले सर हिंदी, इंग्लिश, मराठी तीनों में बात करेंगे आपसे, लेकिन हम चाहेंगे कि आपको बहुत ओपन रहना है। काले सर जितने सादे हैं, सिर्फ दिखते नहीं है तो उनका रहना भी उतना ही सादा है। हम कल, मैं करीब करीब चौदह तारीख से उनके साथ में हूँ। हम कितने स्कूल्स एक दिन में कर रहे हैं, कई बार हमने दो स्कूल किए, तीन किए। आज यहाँ पे लेट आने का कारण भी वही हुआ, क्योंकि हमें परसों तक ये नहीं मालूम था कि हमें के टी एच एम कॉलेज के पोस्ट ग्रेजुएट स्टूडेंट्स के साथ में काले सर का एक इंटरेक्शन रखना।
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.